दिवशी तो घरी परत गेला. त्यानं कुलूप काढलं, दार उघडलं. घराच्या आत जाऊ लागताच समोर एक भला मोठा नाग वेटोळं काढून आणि फणा काढून बसलेला दिसला. शेतकऱ्याला म्हणजेच त्या चोराला एक पाऊलही पुढे येऊ देईना. भयंकर फुतकारायला लागला. त्यानं मुकाट्यानं घराला कुलूप लावलं आणि शेतकरी परत उत्साहात आला. तथापि दुपारी महाप्रसादाचं जेवण झाल्यावर त्याला घरी जावंच लागलं. पण सापाचं संकट जसंच्या तसं दिसून आलं. मग मात्र तो हादरला, घाबरला. मंडपात आला. सरळ बाळूमामांचे पाय धरून ओक्साबोक्शी रडायला लागला. त्यानं आपल्या तोंडानं कबुली दिली आणि तो म्हणाला, मामा, मी चोरी केली आहे, मोठं पाप केलंय. मला मला तुम्ही क्षमा करा. या या सापाच्या संकटातून मला तुम्ही सोडवा. आपण चोरी कशी केली, दागिना घरी नेऊन कसा ठेवला, अनुभव कसा यायला लागला, हे सगळं त्यानं सगळ्या भक्तांसमोर सविस्तरपणानं, निर्लज्जपणानं सांगितलं. सगळे भक्त चकित झाले. मामांनी त्याला लगेच घरी जाऊन ती पुतळ्याची माळ मंडपात आणायला सांगितली. त्यावेळी मामांनी त्याच्या त्या घराच्या दिशेला भंडारा फुंकला, कारण त्याला घरी जायचं धाडसच होत नाही. हं, तो जायला तयारच नाही. भंडारा फुंकून मामा नागाला म्हणाले, जा, निघून जा. तीन चार धनगर मंडळी हातात काठ्या आणि कुऱ्हाडी घेऊन त्याच्या सोबतीनं गेली. तेव्हाच तो कुठं दागिना परत आणायला घरी जायला तयार झाला. बरोबर मोठी बॅटरीही घेतलेली होती. दबकत दबकत चोरानं आपल्या दाराचं कुलूप उघडलं. दार उघडलं, बॅटरीचा प्रकाश झोत सगळीकडे टाकला. नाग कुठेही दिसला नाही. अगदी स्वयंपाकघरात सुद्धा नव्हता तो. मग दागिना मडक्यातून काढून घेतला, मंडपात परत आणला. ती माळ बाळूमामांच्या पायावर ठेवून तो रडायला लागला. मला मला शिक्षा करा, मी अपराधी आहे, असं तो वारंवार म्हणायला लागला. मामांनी काठी हातात घेतली, त्याच्या पाठीवर जोरानं रट्टा हाणला आणि ते म्हणाले, नालायका, तुला आई बहीण आहे का नाही? नंतर लाऊडस्पीकरवरून जाहीर करण्यात आलं, काल ज्या बाईंची माळ चोरीला गेलेली होती तिनं मामांना भेटून माळ घेऊन जावं. त्याप्रमाणे ती बाई मामांच्या जवळ आली. मग मामांनी त्या चोरालाच ती माळ तिच्या गळ्यात अडकवायला सांगितलं. मामा त्याला म्हणाले, ही तुझी बहीण आहे, तुझ्या बायकोला हिची ओटी भरायला सांग, हळद कुंकू लावायला सांग. त्याप्रमाणे त्याच्या बायकोनं सगळं व्यवस्थित केलं. पुढे मामा चोराला म्हणाले, शपथ घे, पुन्हा चोरी कधी करणार नाही, दुसऱ्याच्या बायकोकडं वाईट नजरेनं बघणार नाही, दारू कधी पिणार नाही, हे शपथ.
तशी त्यानं शपथ घेतली. नंतर मामांनी त्याला शर्ट काढायला लावला. त्याच्या उभ्या पाठीवर तीन ठिकाणी वळ उठलेले होते. बाळूमामांनी काठीनं मारलं त्याचाच हा परिणाम होता. त्या वळांवर मामांनी भंडारा लावला. मामांनी त्याला क्षमा केली आणि मोकळं केलं.
बाळू मामा बाळू मामा संत.